Good morning. इथे तुम्ही पाहिलं का कोण होतं? मी तर उठल्या उठल्या इकडे थोडंसं डोकावून पाहिलं आणि मला ते असं पुसटसे दिसले तर मी खूप घाबरली होती. यांनाही मी सांगितलं, ते म्हटले अगं कोणी नाही आहे, नको घाबरूस एवढी. तर मी नंतर तुम्हाला दाखवेलच व्हिडिओमध्ये ते नक्की कोण होतं ते आणि मी का एवढी घाबरली होती ते. आणि मग इथे थोडंसं वॉकिंग करायचं होतं. सकाळी पहाटे पाच वाजले होते. रस्त्यावरती गाड्यांची गर्दी नव्हती, माणसांची कुरबुर नव्हती आणि असंही पक्ष्यांची किलबिलाटही नव्हती. असं चालत असताना गावी कसं ना असं वाटतं अरे कोणी पाहिलं ना तर कोणी बोलेल की काय. शहरामध्ये तर सर्रास चालूच असतं वॉकिंग एक्सरसाइज, परंतु गावी इतके चालत नाही आणि मग त्यामुळे माणूस विचार करतो की नाही कोणी पाहिलं तर. पण काही नाही, शरीरासाठी तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करत राहा, कारण दुसऱ्यांचा विचार कधी करायचा नसतो. आपण स्वतः फक्त प्रामाणिक राहायचं, स्वतः चांगलं, इतरांबद्दलही चांगला विचार करायचा. तर ही व्यक्ती बघा, हे जे होते ना ते तिकडे येत होते आणि मी त्यांना पाहून घाबरले. हे आहेत आमचे भैया मामा. परंतु थोडीशी मी घाबरूनच गेले सुरुवातीला. नंतर ना मग लिंबू पाणी घेतलं. लिंबू पाण्याचे पण खूप फायदे आहेत बरं का. आणि मग सगळं आवरल्यानंतर माझ्या चिमणीला घेऊन आम्ही इकडे आमच्या इथे एक छोटासा पार्क आहे तिथे आलो होतो. मला सुरुवातीला बोलत होते की तू झोका देऊ नकोस, मी पप्पांकडूनच झोका घेणार आहे. मग काय, पप्पाही उठले आणि म्हटले माझ्या राजकुमारीला मी झोका देतो. म्हटलं अहो बसाच थोडा वेळ, तर काय त्यांना गर गडबड होती जायची. मग झोका वगैरे झाला आणि इकडे आलो तर इथे गाईला ना आमच्या वासरू होणार होतं आणि मग ते काढत असताना ते नाही का डॉक्टर पण नव्हते, मग यांनी आणि भैया मामानेच ते काढायचं.
बाबा, जय श्री स्वामी समर्थ. व्यवस्थित बाळ बाहेर येऊ.